अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे देवीचे पाचवे रूप स्कंदमाता देवी आणि स्कंदमाता देवीची कथा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. दुर्गेचे पाचवे रूप स्कंदमाता या नावाने ओळखले जाते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवीची पूजा केली जाते. या दिवशी साधकांचे मन विशुद्ध चक्रात स्थिर झालेले असते. भगवान स्कंद लहानपणी या देवीच्या काखेत बसले होते. भगवान स्कंद कुमार कार्तिकेय नावानेही ओळखले जातात. ते देवासुर संग्रामात देवतांचे सेनापती बनले होते. पुराणात त्यांना कुमार आणि शक्ती म्हणून त्यांचा महिमा वर्णन केलेला आहे. भगवान स्कंदची आई असल्यामुळे दुर्गेच्या या रूपाला स्कंदमाता म्हणून ओळखले जाते. स्कंदमाता चार भुजाधारी आहे. तिच्या उजव्या बाजूकडील खालील भुजा जी वर उचललेली आहे त्या हातात कमळाचे फूल आहे. डावीकडील वरच्या हातात वरमुद्रा तसेच खाली भुजावरच्या बाजूला उचललेली आहे, त्यामुळे कमळाचे फूल घेतलेले आहे. या देवीचा रंग पूर्णतः शुभ्र आहे. ही देवी कमळाच्या आसनावर विराजमान असते. यामुळे या देवीला पद्मासना असेही म्हटले जाते. तिचे वाहन सिंह आहे. नवरात्रीतील पाचव्या दिवसाचे शास्त्रात विशेष महत्त्व सांगितले आहे. यावेळी चक्रात स्थिर असलेल्या साधकांची चित्तवृत्ती लोप पावते. सर्व बंधनातून साधकांचे मन मुक्त होऊन पद्मासनात स्कंदमातेच्या रूपात तल्लीन होते. या दरम्यान साधकाला पूर्ण सावधगिरीने उपासना करणे आवश्यक आहे. सर्वतोपरी एकाग्र होऊन साधनेच्या मार्गावर जायला पाहिजे. स्कंदमातेच्या उपासनेने भक्तांची इच्छा पूर्ण होते. मृत्यूलोकातच त्याला परमशांती आणि सुखाचा अनुभव मिळतो. त्याच्यासाठी मोक्षाचा मार्ग सोपा होतो. स्कंदमातेच्या उपासनेने भगवान स्कंदाची उपासनाही सफल होते. सूर्यमंडळाची अधिष्ठात्री देवी असल्यामुळे तिच्या भक्ताला अलौकिक तेज प्राप्त होते. आपण एकाग्र मनाने पवित्र होऊन मातेला शरण येण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या भवसागरात दुःखापासून मुक्ती मिळवून मोक्षाचा मार्ग सुलभ करण्यासाठी यापेक्षा चांगला पर्याय दुसरा नाही. स्कंदमाता देवीची कथा ही नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या देवीशी संबंधित आहे, जिला कार्तिकेय स्कंद याची माता म्हणून ओळखली जाते. देवी पार्वती यांनी तारकासूर राक्षसाचा संहार करण्यासाठी स्कंद कार्तिकेय यांना जन्म दिला आणि त्यांना संरक्षण दिले, ज्यामुळे त्यांना स्कंदमाता असे नाव मिळाले. स्कंदमाता देवीची कथा देवी पार्वती यांनी तारकासूर नावाच्या एका राक्षसाचा वध करण्यासाठी कार्तिकेय यांना जन्म दिला. याच कारणाने त्यांना स्कंदमाता असे म्हणतात, कारण त्या स्कंद म्हणजेच कार्तिकेय यांच्या माता आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.